रामकृष्ण हरी नर्मदे हर. मिरिया गावाच्या हद्दीत असलेलं ब्रह्मतीर्थ आणि नीलकंठ धाम या ठिकाणी आपण दर्शन करून थोडा वेळ साधना करून पुढे मार्गस्थ होत आहोत. या ठिकाणी गणेशजींची मोठी अशी प्रतिमा आहे. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी पाठीमागं नीलकंठ धाम आहे. त्या ठिकाणी सुंदर असं शिवलिंग आहे प्राचीन. त्या शिवलिंगाचं दर्शन घेऊन या ठिकाणी चाय प्रसादीचा स्वीकार करून थोडा वेळ साधना करून आता आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. आतमध्ये आश्रमात आल्यानंतर या ठिकाणी जे गणपतीचं मंदिर आहे त्या मंदिराच्या शेजारून या ठिकाणी परिक्रमा मार्ग म्हणून बोर्ड लावलेला आहे आणि यांनी पूर्ण परिक्रमा मार्गामध्ये अशी निशाणी लावलेली आहे फेरी सेमल या गावापर्यंत जाण्यासाठी. तर आपण आता तिथपर्यंत मार्गस्थ होऊया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे आणि मार्गामध्ये सगळीकडे दिशादर्शक खुणा लावलेल्या आहेत. त्या खुणांच्या आधारे आपल्याला आता पुढे मार्गस्थ व्हायचंय. हा जो नाला आहे या नाल्याला पार करून आपल्याला पलीकडे जायचंय आणि पुढे खुणा लावलेल्या आहेत बघा. तर अशा खुणांच्या आधारे या जंगल मार्गातून आपण आता फेरी सेमल या गावापर्यंत मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. काल संध्याकाळी ज्या ठिकाणी आपण आश्रमामध्ये रात्री विश्रांतीसाठी थांबलो होतो त्या ठिकाणापासून ते नीलकंठधाम मिरिया हे स्थान साधारण दहा किलोमीटर अंतरावरती स्थित आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या जंगलामध्ये एवढी शांतता आहे की त्या शांततेचा सुद्धा जो बारीक नाद असतो तो या ठिकाणी ऐकू येतो. अशा प्रकारची अप्रतिम अशी शांतता या ठिकाणी अनुभवायला मिळते. या जंगलाच्या शांततेतून खरं तर बाहेर जाण्याची इच्छा होत नाही, पण आपल्याला परिक्रमेच्या पडावामध्ये पुढे मार्गस्थ राहायचंय, त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणाहून बाहेर जावं लागणार आहे. साधारण एक तास झाला आपण या ठिकाणी आल्यानंतर इथेच घुटमळतोय, पण तरीही आपण आता पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सुद्धा आपण नर्मदा मैयाच्या किनारी आलेलो आहे. सुंदर असं नर्मदा मैयाचं दृश्य आपल्याला या ठिकाणाहून बघायला मिळतंय. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे या ठिकाणी अजून एक नाला आलेला आहे, त्याच्या पलीकडे आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता या ठिकाणी बघा, नर्मदा मैयाचा किनारा सोडून आतमध्ये दिशादर्शक खुणा लावलेल्या आहेत, त्याच्या आधारे आपल्याला आता डाव्या बाजूने मार्गस्थ व्हायचंय.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने पुढे आल्यावर पुन्हा आपल्याला नर्मदा मैयाचा किनारा लाभलेला आहे, पण पुन्हा या किनाऱ्यावरून वरती मार्ग काढलेला आहे, त्याने आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा, नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्यानेच हा मार्ग आहे. म्हणजे या महाराजांनी काय केलेलं आहे, नर्मदा मैयाचा प्रवाह जो गोल गोल फिरतोय तो गोल गोल फिरणारा प्रवाहातली गोलाई कापून सरळ सरळ मार्ग या ठिकाणी काढलेला आहे आणि त्या मार्गाने आपण पुढे मार्गस्थ आहोत. म्हणजे आपल्याला जे मार्ग शोधावा लागत होता दिशादर्शक यंत्राचा उपयोग करून, म्हणजे जी पी एसचा वगैरे, तर ते आता आपल्याला या ठिकाणी करावं लागत नाही आणि आपण या मार्गाने सरळ सरळ पुढे मार्गस्थ होत राहतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे. किनारा मार्गानेच आपण पुढे मार्गस्थ आहोत. असं वाटलं होतं आपला किनारा मार्ग सुटलाय म्हणून, पण असं नाहीये. फक्त गोलाई कापून जे मधले रस्ते आहेत ते रस्ते या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दिशादर्शक खुणांच्या साह्याने आपण या जंगलातून जंगलाचा आनंद घेत घेत नामस्मरण करत करत बाहेर पडलोय आणि बाहेर पडल्यानंतर अशा प्रकारचा हा कच्चा मार्ग दिसलेला आहे. त्या कच्च्या मार्गाने आपण उजव्या साईडला आलोय आणि या कच्च्या मार्गाने थोडंसं पुढे गेल्यानंतर या ठिकाणी आडवा असा डांबरी मार्ग दिसलेला आहे. त्या मार्गाने आपल्याला आता उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय, कारण दिशादर्शक खुणा त्या बाजूलाच लावलेल्या आहेत आणि अमरकंटकची दिशाही याच बाजूला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण साडेतीन किलोमीटर आपण नीलकंठ धामपासून जंगल मार्गाने बाहेर आलोय आणि या मुख्य रस्त्याला लागलोय. आता सरळ या मार्गाने पुढे जाऊन आपल्याला फेरी सेमल हे गाव लागणार आहे. या गावाची हद्द कदाचित चालू झालेलीच असेल या ठिकाणी. त्या गावातूनही आपण पुढे दमगडच्या दिशेने मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मुख्य रस्त्याला लागल्यापासून साधारण दोन ते अडीच किलोमीटर पुढे आल्यावर फेरी सेमल हे गाव आपल्याला लागलेलं आहे. याही गावातून आपल्याला या मुख्य रस्त्याने सरळ सरळ मार्गस्थ व्हायचे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. फेरी सेमल गावातून अर्धा किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा एक छोटासा पूल आहे. त्या पुलाच्या खाली डाव्या बाजूला एक पगदंडी मार्ग गेलेला आहे, त्यांनी आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पगदंडी मार्गाने दोन तीनशे मीटर पुढे आल्यानंतर पुन्हा आपल्याला तोच डांबरी मार्ग लागलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक पूल आहे. त्या पुलाखालून एक नाला वाहतोय, ती नर्मदा मैया नाही आहे, त्याच्यामुळे आपण या पुलावरून पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत.
समोर जी आपल्याला पहाडी दिसतेय त्या पहाडीच्या अलीकडे जंगलातून नर्मदा मैया प्रवाहित आहे. साधारण अर्धा किलोमीटर या ठिकाणाहून नर्मदा मैयाचा प्रवाह आपल्यापासून दूर असेल. आपण या मार्गाने आता दमगडच्या दिशेने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. फेरी सेमल गावातून साधारण दीड ते दोन किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी जंगल चालू झालेलं आहे आणि या ठिकाणी जो पूल दिसतो त्या पुलाखालून एक नदी वाहते, ती बराती नावाची नदी आहे या ठिकाणची. ती सुद्धा नर्मदा मैयाला जाऊनच भेटते. याही पुलावरून आपण सरळ पुढे दमगडच्या दिशेने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जंगलातून बाहेर पडल्यानंतर जी वस्ती दिसत होती ती वस्ती म्हणजे दमगड गाव आहे. फेरी सेमल गावापासून साधारण तीन किलोमीटर पुढे या सरळ सरळ रस्त्याने मार्गस्थ झाल्यावर हे दमगड गाव लागलेलं आहे. याही गावातून आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दमगड गावातून बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी जो मुख्य डांबरी रोड होता तो संपलेला आहे आणि कच्चा मार्ग चालू झालाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर या ठिकाणी दोन मार्ग आहेत बघा. एक जंगलात चाललाय, त्याने आपल्याला न जाता उजवीकडे या मुख्य मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने थोडंसं पुढे आल्यावर पुढे बघा सरळ जाणारा एक मार्ग आहे आणि उजवीकडे जाणारा एक मार्ग आहे. उजवीकडे न वळता आपल्याला या सरळ मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर पुन्हा दोन रस्ते दिसतात बघा. हा मुख्य रस्ता उजव्या बाजूने चाललाय आणि एक रस्ता डाव्या बाजूने चाललाय. तर आपल्याला या उजव्या बाजूच्या रस्त्याने रामकुटी या आश्रमापर्यंत पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे नर्मदा मैया किनारी स्थित असलेल्या रामकुटी आश्रमापर्यंत आपण पोहोचलोय. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. अशा प्रकारे हे नर्मदा मैयाचं अजूनही लहान स्वरूप आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी रामकुटी आश्रम आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या या बालस्वरूप किनाऱ्याच्या जवळच रामकुटीपाशी या ठिकाणी एक प्राचीन असं शिवलिंग स्थित आहे. आपण त्याचं दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी रामकुटी आश्रमामध्ये आपण भोजन प्रसादी घेऊन थोडा वेळ विश्रांती करून या ठिकाणी नर्मदा मैयाच्या बालस्वरूपाचं दर्शन करून आणि या ठिकाणी स्थित असलेल्या शिवलिंगाचं दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर उजव्या बाजूलाच या ठिकाणी एक पगदंडी मार्ग आहे वरती गेलेला. त्या पगदंडी मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण आता कपिलधारा तीर्थापर्यंत पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर हा पगदंडी मार्ग या मोठ्या मुख्य मार्गाला भेटलेला आहे, जो आपल्याला मगाशी दिसला होता डाव्या बाजूला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नीलकंठ धामपासून साधारण अकरा किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर आपण रामकुटी या ठिकाणी स्थित असलेल्या आश्रमामध्ये पोहोचलो होतो आणि तिथून आपण पुढे मार्गस्थ झालेलो आहे. रामकुटी आश्रमापासून साधारण अर्धा ते पाऊण किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी बघा एक ओढा दिसतोय आणि आपल्याला बोर्ड लावलेला आहे परिक्रमा मार्ग डाव्या बाजूला. सरळ मार्गाने जायचं नाही आपल्याला, कारण सरळ मार्गाने गेलो तर नर्मदा मैयाचं पात्र आपण ओलांडलं असं काहीतरी होतं असं या ठिकाणी सूचना लिहिलेली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. किती घनदाट असं जंगल आहे बघा. पूर्ण मान वरती केली तरी झाडांची उंची संपत नाहीये. अशा प्रकारचं हे घनदाट जंगल आहे. त्या जंगलातून आपण कपिलधारा या तीर्थाकडे पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. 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 रा हरी नर्मदे हर. रामकृष्ण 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 हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा जंगलामधून आपण मार्गस्थ आहोत. नर्मदा मैयाचा प्रवाह आपल्या उजव्या बाजूने आहे आणि आपण या जंगलातून पुढे पगदंडी मार्गाने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा खाली नर्मदा मैया प्रवाहित आहे, एवढ्या खाली आहे आणि आपण या वरच्या पगदंडीने पुढे मार्गस्थ आहोत पहाडीवरून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता या पहाडीवरती आपल्याला वरती चढत चढत मार्गस्थ व्हायचंय पुढे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या ठिकाणी आडवं झाड पडलेलं आहे एक, त्या झाडाच्या खालून आता आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या जंगलातून अशा पहाडीवरती आपण चढत चाललोय. बराच वरती आपण आलोय तरी सुद्धा ही पहाडी अजून काय संपत नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. असं वाटतंय आता आपण पहाडी पूर्ण वरती चढून आलेलो आहे. सपाटीचा मार्ग लागलेला आहे, म्हणजे लवकरच आपण कपिला तीर्थामध्ये पोहोचतोय असं वाटतंय. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आणि हे घनदाट असं जंगल आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी वरती आल्यानंतर बघा एक झरा आहे, याला धबधबाही म्हणता येईल. आता सध्या प्रवाह लहान आहे म्हणून हा झऱ्यासारखा दिसतोय. तो प्रवाह या ठिकाणाहून वाहत वाहत जाऊन खाली नर्मदा मैयाला भेटतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं हे घनदाट असं जंगल आहे, तिथून आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी नर्मदा मैयाचा मुख्य प्रवाह आहे खाली, आणि आपण या पगदंडी मार्गाने आता थोडासा खाली उतरत उतरत चाललोय असं वाटायला लागलेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण साधारण साडेतीन किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी दूधधारा या तीर्थापाशी पोहोचलोय. दूधधारा तीर्थापासून उजव्या बाजूला जर आपण गेलो तर त्या ठिकाणी दुर्वासा ऋषींची गुफा आहे. त्या ठिकाणी दुर्वासा ऋषींनी तपश्चर्या केली होती. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन येऊयात. या ठिकाणी आपण गुफेपर्यंत आलोय, आतमध्ये आपण दर्शन घेऊयात जाऊन. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण दुर्वासा ऋषींच्या गुफेमध्ये दर्शन घेऊन बाहेर आलोय. या ठिकाणी दुर्वासा ऋषींची मूर्ती पण आहे आतमध्ये, आणि या ठिकाणी सिद्ध कपिल मुनींची तपस्थली आहे. कपिल मुनींनी या ठिकाणी तपस्या केली होती. आपण आता पुढे मार्गस्थ होऊयात आपल्या परिक्रमेतल्या पडावामध्ये. गुफेमध्ये दर्शन घेऊन बाहेर निघाल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचं दूध धारायचं दर्शन आपल्याला होतंय. याच्यातलं जर जल बघितलं आपण बारकाईने तर दुधाचं पाणी मिश्रित जल जसं असतं त्या पद्धतीचा रंग त्या धारेचा दिसतोय, म्हणून याला दूधधारा असं नाव पडलेलं आहे. कारण या ठिकाणी दुर्वासा ऋषींनी ज्यावेळेस नर्मदा मैयाची तपश्चर्या केली होती त्यावेळेस नर्मदा मैयाने कामधेनूच्या रूपामध्ये या ठिकाणी दुर्वासा ऋषींना दर्शन दिलं होतं, आणि त्यावेळेसपासून या ठिकाणी हे जल दुधाच्या पाण्यासारखं दिसायला लागलं. या ठिकाणी बघा स्पष्टपणे दिसतंय आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणाहून आता आपण कपिल धारेकडे जाऊयात दर्शन घेण्यासाठी.
आपण या ठिकाणाहून खाली गेलो होतो. आता आपल्याला या ठिकाणी कपिलधारेकडे मार्गस्थ व्हायचंय. उजव्या बाजूने जी पगदंडी आहे, दगडा दगडांचा हा जो मार्ग आहे उजव्या बाजूचा, त्याने आपल्याला कपिलधारा या तीर्थाकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. किती निसर्गरम्य पवित्र असं वातावरण या ठिकाणी आहे आणि नर्मदा मैयाचा हा प्रवाह, याच्यातून आपण पुढे मार्गस्थ आहोत. दूधधारा तीर्थापासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी दोन मार्ग आहेत, एक उजव्या बाजूचा आणि एक डाव्या बाजूचा. तर आपण उजव्या बाजूने मार्गस्थ होऊयात कपिलधारा या तीर्थाकडे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी नर्मदा मैयाचा प्रवाह आपल्याला या कपिलधारेच्या स्वरूपात वरून पडताना दिसतोय. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता सध्या त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, कारण नर्मदा मैयाच्या जलामध्ये आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा नाहीये. पण सुंदर असं दर्शन आपल्याला या ठिकाणी होतंय. थोडंसं जवळ जाण्याचा प्रयत्न करूयात आपण. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारच्या या ठिकाणी कपिलधारा नर्मदा मैयाच्या प्रवाहामध्ये येताना राम कृष्ण हरी नर्मदे हर. आता या ठिकाणाहून आपल्याला पुन्हा पाठीमागे त्या चौकापर्यंत जावं लागेल, जिथून आपण या ठिकाणी वळालो होतो या मार्गाने. राम कृष्ण हरी नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. कपिलधारा तीर्थापासून आल्यानंतर या ठिकाणी वरती ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांनी वरती आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कपिलधारा तीर्थाच्या आजूबाजूचा हा परिसर आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण दूधधारा तीर्थ, दुर्वासा ऋषींची गुफा, कपिल मुनींची तपस्थली, कपिलधारा या सर्व तीर्थांचं दर्शन घेऊन थोड्या वेळ या ठिकाणी साधना करून आता पुढे मार्गस्थ होत आहोत. पुढे जाण्यासाठी अशा प्रकारच्या ह्या पायऱ्या आहेत वरती चढायला, आणि आता आपण वरती मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वरती आल्यावर या ठिकाणी कपिल ऋषींचं कपिलधारा आश्रम आहे. तिथून आपण आता सरळ मार्गस्थ होऊयात. अजून आपल्याकडे वेळ शिल्लक आहे, आपण पुढे जाऊयात. हा कपिलधारा तीर्थाचा परिसर आहे. या ठिकाणी जो नर्मदा मैयाचा प्रवाह आहे तो प्रवाह या ठिकाणाहून खाली पडताना ज्या धारा दिसतात त्याला कपिलधारा म्हटलेलं आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या कोणत्याही पुलांवरनं आपल्याला पलीकडे जायचं नाहीये, कारण हा जो दिसतोय आपल्याला तो नर्मदा मैयाचा प्रवाह आहे. या प्रवाहाला आपल्या उजव्या बाजूला ठेवून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. या ठिकाणी कालीमाता मंदिर नवीन तयार होत आहे. त्याच्या बाजूने डाव्या बाजूला जर बघितलं तर परिक्रमा मार्ग असा बोर्ड पण लावलेला आहे आणि ही जी भिंत आहे याच्या शेजारून आपल्याला सरळ पुढे अमरकंटकच्या दिशेने मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
अशा प्रकारचा हा मार्ग आहे पुढे जाण्यासाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून निसर्गाचं सौंदर्य बघा, किती सुंदर दिसतंय. ही झाडं शिस्तीत एका बाजूला एक लावलेली आहेत अशी दिसतात ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. निसर्गाचं नियोजन आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. या मार्गाने आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बालस्वरूपातली नर्मदा मैया खेळत बागडत अमरकंठकवरून या ठिकाणापर्यंत पोहोचलेली आहे आणि आपण त्यांचं दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत अमरकंटकच्या दिशेने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून नर्मदा मैयाचा प्रवाह येतोय आणि कपिलधाराच्या दिशेने पुढे जातोय. आपण त्याच्या शेजारी जी पगदंडी आहे त्याने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या कपिलधारा तीर्थातून बाहेर आलोय आणि समोर जो आपल्याला आता मुख्य रोड दिसतोय त्या मुख्य डांबरी रोडने आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. या मुख्य रोडने सरळ सरळ आता आपल्याला अमरकंटकपर्यंत मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे हा कपिलधारा तीर्थाच्या प्रवेशद्वारापासला परिसर आहे. आपण या मार्गाने आलो नाही, त्याच्या शेजारच्या मार्गाने आलो, कारण तिथून यायचं म्हटलं, कारण या ठिकाणाहून यायचं म्हटलं प्रवेशद्वारातून बाहेर तर नर्मदा मैयाचं पात्र आपल्याला ओलांडून पलीकडे जावं लागतं. त्याच्यामुळे आपण शेजारच्या मार्गाने पगदंडीने पुढे मार्गस्थ होऊन या मुख्य रस्त्याला भेटलेलो आहे. आता नर्मदा मैया समोर जी पहाडी दिसते त्या पहाडीच्या आतमधून त्या ठिकाणाहून प्रवाहित आहे आणि आपण आता या मुख्य रस्त्याने अमरकंटकच्या दिशेने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकुटी आश्रमापासून ते कपिलधारा तीर्थातून बाहेर पडेपर्यंत साधारण पाच ते साडेपाच किलोमीटर आपण परिक्रमेतल्या पडावामध्ये मार्गस्थ झालोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. किती सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण आहे या ठिकाणी बघा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मोबाईलमध्ये कितीही जरी आपण कैद केलं ते तरी शक्य नाही, त्यामुळे आपण या पडावामध्ये पुढे मार्गस्थ होत आहोत आणि आपल्या नजरेमध्ये जेवढं जास्तीत जास्त हे दृश्य भरता येईल तेवढं आपण भरूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या पाठीमागच्या डांबरी रस्त्याने आलेलो आहे आणि नर्मदा मैयाचा प्रवाह बघा असा गोल वळून गेलेला आहे आणि नर्मदा मैया आपल्या उजव्या बाजूला आहे. आपण या मुख्य रस्त्याने पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाचा प्रवाह आपल्या बरोबर उजव्या बाजूला आहे. ही जी रस्त्याच्या कडेची झाडी दिसतात आहे त्या झाडींच्या पलीकडे एक प्रवाह चाललेला आहे, तोच नर्मदा मैयाचा प्रवाह आहे. आपल्याला बघता आला तर आपण पुढे एक मंदिर दिसतंय त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेण्याचा प्रयत्न करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. कपिलधारा तीर्थापासून या मुख्य रस्त्याने साधारण चार किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर हा परमहंस आश्रम धारकुंडी अमरकंठक आपल्याला मार्गात लागलेला आहे. त्या ठिकाणी आपण आज संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबणार आहोत.